स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे कॅल्शियमचे पाच स्रोत की ज्याच्यात दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असतं. बऱ्याच जणांना हाड दुखण्याची, सांधे दुखण्याची किंवा थकवा येण्याची तक्रार असते. हाड जेव्हा ठिसूळ होतात तेव्हा त्याला ऑस्टिओपोरोसिस असे म्हणतात. सध्या हा शब्द किंवा कॅल्शियम हा अगदी परवलीचाच झालाय. म्हणजेच निदान होण्याच्या आधीच आधीच पेशंटला कळत असतंय की आपल्या शरीरात कॅल्शियमची कमतरता झालेली आहे. तर ही समस्या वयस्कर रुग्णांमध्येच नाही तर अगदी तरुण वयात सुद्धा कॅल्शियम कमी आहे ही समस्या वारंवार आढळते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण काय काय पाहणार आहोत, तर कॅल्शियम म्हणजे नेमकं काय, दुसरं त्याची कमतरता काय होते, तिसरं कमतरतेमुळे होणारी लक्षणे आणि चौथं म्हणजे कॅल्शियम वाढण्यासाठी उपाय कोणते ज्यामुळे आपले सांधे आणि आपली हाडं होतील एकदम स्ट्रॉंग. चला तर मग पहिला प्रश्न, कॅल्शियम म्हणजे काय? आता कॅल्शियम हे एक खनिज आहे आणि हे आपल्या शरीरात असलेल्या खनिजांपैकी सगळ्यात जास्त प्रमाणात असणारं ते म्हणजे कॅल्शियमच. आपल्या शरीराच्या वजनाच्या सुमारे दोन टक्के इतकं कॅल्शियम आपल्या शरीरात असतं आणि त्यातलं बहुतांश म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के कॅल्शियम असतं ते आपल्या स्केलेटनमध्ये, म्हणजेच आपल्या सांगाडा किंवा अस्थिसंस्थेमध्ये. त्यामध्ये आपली सगळी हाडं आणि सगळी सांधे येतात. राहिलेले जे कॅल्शियम आहे ते अगदी थोड्या प्रमाणात दातांमध्ये आणि ब्लड सेल्समध्ये व मसल्समध्ये सुद्धा असतात. आता शरीरात कॅल्शियमची जी मुख्य भूमिका आहे ती आपल्या शरीराला एक स्ट्रक्चर आणि स्ट्रेंथ देण्याची काम करतात. जसं आर सी सी बिल्डिंगमध्ये स्टील वापरलं जातं त्यामुळे त्या रचनेला ताकद मिळते, तसे आहे आपल्या शरीरातील अस्थिसंस्था व त्याला ताकद देणारी ही सगळी खनिजं आहेत. रक्तामध्ये जे कॅल्शियमचं प्रमाण असतं ते स्नायूंना काम करण्यासाठी किंवा नर्वस सिस्टीमच्या कामासाठी खूप आवश्यक आहे. रक्तवाहिन्यांचं आकुंचन प्रसरण होण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा रोल खूप महत्त्वाचा असतो. आपल्या शरीरातल्या ज्या काही हार्मोनल ग्लँड्स आहेत त्यांच्या फंक्शनिंगसाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे कॅल्शियम आवश्यक असतं. हाडांची खरं तर सतत झीज होत असते आणि पुन्हा नवनिर्मिती ही प्रक्रिया शरीरातच चालू असते.
मुलं लहान असतात किंवा तरुण वयात नवीन सेल्स तयार होत असतात किंवा नवीन बोन्स तयार होत असतात, म्हणूनच लहान वयात फ्रॅक्चर झालं तर लवकर भरून येतं. ही प्रक्रिया वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत चालू राहते, पण जसजसं वय वाढत जातं, विशेषतः रजोनिवृत्तीच्या काळात स्त्रियांमध्ये ही जी प्रोसेस आहे ती नवीन सेल्स बनण्याची ती फार कमी होते. आपल्या शरीराला रोज वन थाउजंड एम जी इतकं म्हणजेच एक हजार मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम आवश्यक असतं. आता प्रश्न दुसरा, तो म्हणजे कॅल्शियम डिफिशियन्सी किंवा कॅल्शियमची कर कमतरता का निर्माण होते? तर आपल्या शरीरात कॅल्शियम तयार होत नसतं. खरं तर हे जे कॅल्शियम आहे ते आपल्याला आहारातून शोषलं जातं. कॅल्शियम शोषण करण्याची जी क्षमता आहे ती वयानुसार कमी कमी होत जाते. म्हणजे जसजसं वय वाढत जातं तसतसं कॅल्शियम शोषण्याची क्षमता कमी कमी होत जाते. साधारण तिशीनंतर कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन होण्याची रेट जो आहे तो कमी होतो आणि त्याची बरीच कारणं असतात. तर पहिलं कारण आहे त्यातलं म्हणजे पचन संस्थेमध्ये होणारे बदल. बऱ्याचदा आहार एकदम उत्तम असतो तरीही कॅल्शियम कमी असतं. त्याचं कारण असतं खरं तर पचनामध्ये, कारण पचन बिघडलेलं असतं. विशेषतः आम्लपित्त, अपचन अशा ज्या काही पोटाच्या तक्रारी आहेत त्याच्यात जरी आहार चांगला असला तरी त्याचं रूपांतर शरीर घटकामध्ये होऊ शकत नाही. याशिवाय काही औषधांचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा कॅल्शियमची कमतरता होऊ शकते. आयुर्वेदानुसार जेव्हा शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात तेव्हा झीज होण्याची शक्यता जास्त असते. वात आणि अस्थि यांचा तर आश्रय आश्रयी संबंध आहे. म्हणजेच काय तर हे दोघेही घटक एकमेकांवर अवलंबून आहेत. जेव्हा वात दोष वाढतो तेव्हा अस्थि म्हणजेच हाडांची झीज होते. वाढत्या वयानुसार किंवा रजोनिवृत्तीनंतर शरीरातला वात खूप वाढतो, त्यामुळे हाड खूप झिजायला लागतात किंवा कॅल्शियम कमी व्हायला लागतात. त्याला आपण म्हणतो ऑस्टिओपोरोसिस. आता याचं दुसरं कारण आहे मेनोपॉज दरम्यान होणारे जे हार्मोनल चेंजेस आहे त्यामुळे स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन नावाचं हार्मोन असतं, त्याची पातळी रजोनिवृत्तीच्या काळात कमी होते आणि त्यामुळे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन कमी व्हायला लागतं. वयाच्या तिशीनंतर दरवर्षी साधारण एक टक्का इतकं कॅल्शियम शरीरातून किंवा संस्थेतून कमी कमी होतो आणि तोच स्पीड रजोनिवृत्तीनंतर तीन पट होतो, म्हणजे तीन टक्के इतका कॅल्शियमचा लॉस स्त्रियांमध्ये व्हायला लागतो. त्यामुळे हाडं ठिसूळ होण्याचा धोका स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा खूप जास्त असतो. आता तिसरं कारण आहे जीवनशैली. जेव्हा व्यायामाचा अभाव असतो आणि तुमच्या स्नायूंना किंवा हाडांना अजिबात स्ट्रेच नसतो, ताण बसत नाही, तेव्हा हाडांमधलं जे कॅल्शियम असते ते ब्लड स्ट्रीममध्ये यायला लागतं आणि मग हाडांचा ठिसूळपणा वाढतो. म्हणून नियमित व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामध्ये नियमित चालणे, जॉगिंग करणे आणि स्ट्रेनिंग हे सगळं महत्त्वाचं आहे. तुमच्या शरीराचं वजन वापरून सुद्धा स्ट्रेनिंग करू शकता. त्यासाठी प्रत्येक वेळी जिम ट्रेनर किंवा जिमची आवश्यकता आहे असं नाहीये. चौथं कारण आहे कॅल्शियम लॉस होण्याचं, ते म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या तयार होणारं व्हिटॅमिन आहे, पण त्याची कमतरता निर्माण झाली की कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनवर त्याचा दुष्परिणाम होतो. जिथे फारसं ऊन मिळत नाही, सूर्यप्रकाश नसतो, त्या देशांमध्ये हा फॅक्टर खूपच कॉमन आहे. पण आपण भारतीय मात्र खरंच खूपच नशीबवान आहोत, कारण आपल्याकडे नैसर्गिक ऊन आहे, सूर्यप्रकाश आहे आणि तेही अगदी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. पण सध्या सर्वांची जीवनशैलीच इनडोअर आहे आणि आपण त्याचा सूर्यप्रकाशाचा किंवा ऊन जे असतं त्याचा लाभ घेत नाही. खरं तर किती सोपा उपाय आहे, कारण ती सूर्यप्रकाशात नैसर्गिकपणे व्हिटॅमिन डी बनतच असतं. फक्त किमान यासाठी रोज पंधरा वीस मिनिटं आपल्याला शरीराचा चाळीस टक्के भागावर तरी डायरेक्ट सूर्यप्रकाश किंवा ऊन पडायला हवं. तुम्ही दिवसभर इंडोर राहत असाल किंवा बाहेर जाताना पण पूर्ण अंग झाकून जात असाल तर तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता तर होणारच. मग त्यासाठी घ्यावी लागतात सप्लिमेंट्स. तर ही हे झालं चौथं कारण. आता आपण बघणार आहोत पाचवं कारण, ते म्हणजे कॅल्शियम लॉस होण्याचं चुकीचा आहार. खूप रुक्ष किंवा कोरडा आहार असतो, त्यामुळे वात वाढतो आणि झीज व्हायला लागते. म्हणजे वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही खूप कोरडे पदार्थ खात असाल, म्हणजे खूप दिवस फक्त सलाड्सवर राहणं, फक्त स्प्राउट्स खाणं आणि दीर्घकाळ जर असं चालू राहिलं तर शरीराचं पूर्ण पोषण होत नाही, कोरडेपणा येतो आणि कॅल्शियम कमी होतं. आयुर्वेदात सांगितलंय की आहार अतिरुक्ष नसावा, म्हणजे तेल तूप अगदी बंद करणं चुकीचं आहे. योग्य प्रकारचं तेल, शुद्ध तूप योग्य प्रमाणात आहारात असायलाच हवं. वारंवार तुमच्या शरीरात खूप मीठ किंवा खूप साखर असलेले पदार्थ जरी जात असतील तर त्याने सुद्धा कॅल्शियम कमी होतं. म्हणून बेकरीचे पदार्थ, जंक फूड, गोड पदार्थ हे सर्व निसत्व पदार्थ आहे, म्हणजेच याच्यातून काहीही पोषण मिळत नाही. तर ही झाली कॅल्शियम कमतरता होण्याची पाच कारणं. तर आजचा आपला प्रश्न तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे कॅल्शियम कमी असल्यास काय लक्षणे दिसतात. अर्थात ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाड ठिसूळ होणं, हाड सच्छिद्र होणं किंवा त्यामधली ताकद कमी होणं, त्यामुळे होणारी सांधेदुखी, सतत येणारा थकवा, केस गळणे अशी लक्षणं दिसतात. कॅल्शियम जर खूपच कमी असेल तर हातापायांना क्रॅम्प्स किंवा वाम येणं असं म्हणतो आपण. त्याचबरोबर सतत मुंग्या येतात, त्वचा खूप कोरडी पडते, नखांच्या दातांच्या तक्रारी ह्या सुरू होतात. तर ही झाली लक्षणं. आणि आता प्रश्न क्रमांक चार, जो म्हणजे कॅल्शियमचे उत्तम सोर्स कोणते. सगळ्यात वरचा क्रमांक आहे दुग्धजन्य पदार्थ. साधारण शंभर एम एल दुधामध्ये एकशे पंचवीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. दूध, दही, ताक, लोणी, पनीर या सर्व घटकांमध्ये कॅल्शियम चांगलं असतं. म्हणूनच गोकुळामध्ये श्रीकृष्णाने सगळ्यांना दूध, दही, लोणी यांचा प्रसाद दिला होता.
आतापर्यंत खरोखर दूध हा चांगला सोर्स होता कॅल्शियमचा, पण सध्या मात्र दुधाची गुणवत्तेची खात्री कुणालाच नाही, कारण जे दूध आयुर्वेदाला अपेक्षित आहे ते अशक्य आहे मिळणं, म्हणजेच देशी गाईचं. पण सध्या आपल्याला जे दूध मिळते ते आहे हायब्रिड गाईचं. म्हणूनच याला आता पर्याय काय, म्हणून आपण पाहणार आहोत दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे काही पदार्थ. यातला नंबर पाच आहे ते म्हणजे फुटाणे. तर शंभर ग्रॅम फुटाण्यांमध्ये असतं एकशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम. चणे, फुटाणे हे आपलं मधल्या वेळचं खाणं, साधं, स्वस्त, मस्त आणि तितकंच आरोग्यदायी. मी तर म्हणेल दोन वेळा भरपूर जेवावं, मध्ये भूक लागली तर फुटाणे, राजगिराच्या लाह्या, मखाणे, फळं असे पदार्थ खा. यामुळे पोट पण भरेल आणि भरपूर पोषण मिळेल. आता आपला नंबर चारचा घटक आहे भगर. तुम्हाला आश्चर्यच वाटेल, शंभर ग्रॅम भगरमध्ये एकशे सत्तर मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. हा फक्त उपवासालाच खाण्याचा पदार्थ नाहीये, किमान आठवड्यातून एकदा दोनदा भगर खायलाच हवी. म्हणून उपवास हा महत्त्वाचा आहे, कारण त्या निमित्तानेच का म्हणा भगर, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ असे पदार्थ खाल्ले जातात. तुम्ही भगरचं पीठ घरामध्ये अवश्य बनवून ठेवा. थालीपीठ, भाकरी बनवताना त्याच्यात अवश्य थोडं भगरीचं पीठ ॲड करत चला. आता आहे नंबर तीनचा घटक, तो म्हणजे बदाम. तर शंभर ग्रॅम बदामामध्ये तीनशे वीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. रोज सकाळची सुरुवात करण्यासाठी अतिशय आयडियल आहेत बदाम. रोज रात्री भिजवून ठेवा व सकाळी बदामांची साल काढून सावकाशपणे चावून खा. वेगवेगळ्या पदार्थात आपल्या युक्ती युक्तिपूर्वक बदामाचा आहारात नक्की समावेश करा. आता पुढचा दोन नंबरचा घटक आहे नाचणी. सगळ्या तृणधान्यांमध्ये नाचणीत सर्वात जास्त कॅल्शियमचं प्रमाण असतं, म्हणजेच शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे साठ मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, दुधापेक्षा कितीतरी जास्त. पुन्हा आपलं तेच झालंय, फक्त गव्हाची पोळी खायची सवय लागली आहे आणि नाचणीकडे सर्वांचं दुर्लक्ष झालंय. असे पदार्थ आहारात नसतात, मग घ्यावा लागतात कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स. नाचणीच्या भाकरीचा समावेश तुम्ही आहारात करू शकता, थालीपीठमध्ये करू शकता, नाचणीचे लाडू करू शकतात, असे कितीतरी पदार्थ तुम्ही करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाचा व सगळ्यात वर नंबर असलेला, सगळ्यात जास्त कॅल्शियम असलेला पदार्थ आहे ती म्हणजे तीळ. तर शंभर ग्रॅम तिळात तब्बल नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. सध्या सगळीकडे चिया सीड्सचा खूप बोलबाला आहे. सगळे न्यूट्रिशनिस्ट त्याला सुपरफूड म्हणत असतात. अहो, याच्यापेक्षा तीळ कितीतरी पटीने सरस आहे. मग कशाला असे महागडे फॅन्सी खाद्य हवे बरं?
तर बघा, दुधापेक्षा आठ ते नऊ पट जास्त कॅल्शियम तिळात आहे. हे आपल्या कधी लक्षात आलंय का? संक्रांत सोडून वर्षभरात किती तीळ खातो आपण? पण आता मात्र नक्की वर्षभर तिळाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात करायचा आहे. तीळ हे बलदायक आहे, केसांसाठी अत्यंत चांगला आहे, बुद्धिवर्धक आहे. याच्यात कॅल्शियम बरोबरच पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयन्स, प्रोटीन्स असे इतर अनेक पोषक घटक आहेत. रोज एक चमचा भाजलेले काळे किंवा पांढरे तीळ तुम्ही खाऊ शकता. तुमचा जो मुखवास आहे त्याच्यात तुम्ही या तिळाचा समावेश करू शकता. तिळाची चटणी करू शकता, तिळाचा लाडू करू शकता, यातलं काहीही तुम्ही खाऊ शकता. थालीपीठ, भाकरी, पराठे करताना सुद्धा त्यावर थोडी तीळ टाकावी, याचा सुद्धा शरीराला फायदाच फायदा. मेन म्हणजे कॅल्शियम आपल्याला याच्यातून भरपूर प्रमाणात मिळते. तर हे झाले असे पदार्थ दुधाव्यतिरिक्त कॅल्शियम रिच पदार्थ. तर यांचा नक्कीच रोजच्या आहारात समावेश करा व कॅल्शियम डेफिशियन्सीपासून मुक्त व्हा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.